पुण्यात काहीच दिवसांपूर्वी म्हणजे 9 डिसेंबरला भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं अपहरण करून खून करण्यात आला होता. या अपहरण आणि खून प्रकरणानंतर राज्यभरात चांगलीच खळबळ माजली होती. सतीश वाघ हे टिळेकरांचे मामा असले तरी ते सुद्धा मोठे व्यावसायिक होते. त्यामुळे प्रॉपर्टीच्या वादातनं सुरुवातीलाही हत्या झाल्याचा संशय अनेकांनी व्यक्त केला. सतीश वाघ यांच्या नावावर मांजरीमध्ये 2 एकर जमीन होती, वडिलोपार्जित जमीन सुद्धा होती. त्यामुळं प्रॉपर्टीचा हा वाद हे याच्या मागचं कारण आहे का असा प्रश्न विचारला गेला. त्यातही ते आमदार योगेश टिळेकर यांचे मामा असल्यानं राजकीय अँगलची सुद्धा चर्चा झाली. सोबतच सतीश वाघ यांचे सुपुत्र ओंकार वाघ यांनी तक्रार करताना वाघ यांनी एका व्यक्तीला पैसे दिले होते आणि त्या पैशांवरनं वाघ आणि त्यांच्यामध्ये वाद झालाय असंही सांगितलं होतं. पण यातलं कुठलंच कारण सतीश वाघ यांच्या हत्येमागे नव्हतं, कारण वैयक्तिक कारणामधनं त्यांच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीनंच 5 लाख रुपयांची सुपारी देऊन त्यांचा खून घडवला असा उलगडा त्यावेळच्या तपासात झाला होता. या संदर्भात पोलिसांनी आरोपींना ताब्यातही घेतलं होतं. पण आता या घटनेला तब्बल 15 दिवस उलटल्यानंतर या केसचा वेगळाच अँगल पोलीस तपासात समोर आलाय. सतीश वाघ यांच्या पत्नीनेच आरोपींना तब्बल 5 लाखांची सुपारी देण्याची तयारी दाखवून त्यांचा खून घडवून आणल्याचा धक्कादायक प्रकार पोलीस तपासात समोर आलाय. सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी सतीश वाघ हिनं संपत्तीच्या तसंच अनैतिक संबंधाच्या संशयातनं खून घडवून आणल्याचं पोलीस तपासात पुढे आलेलं आहे. नेमकं हे प्रकरण काय, मोहिनी यांनी सतीश वाघ यांचा खून घडवल्याचं कसं समोर आलं, पाहुयात सतीश वाघ यांचं अपहरण आणि हत्येची सगळी स्टोरी. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. सतीश वाघ यांच्या अपहरण आणि हत्येचं प्रकरण थोडक्यात सांगायचं म्हटलं तर सतीश वाघ हे नेहमीप्रमाणे सोमवारी 9 डिसेंबरला सुद्धा मॉर्निंग वॉकला गेले होते. मांजरी फुरसुंगी भागातल्या आपल्या घराजवळच त्यांचा मॉर्निंग वॉकचा रस्ता. इथंच त्यांचं ब्लूबेरी नावाचं भाडेतत्वावर दिलेलं हॉटेल आहे. याच हॉटेलच्या जवळ एक क्रीम कलरची शेव्हरलेट एन्जॉय उभी होती. या गाडीत काही तरुण दबा धरून बसले होते. त्यांनी वाघ हे गाडीच्या जवळ येताच त्यांना मारहाण केली, जबरदस्ती गाडीत बसवलं आणि गाडी तिथनं निघून गेली. हे सगळं पाहणाऱ्या वाघ यांच्या मित्रानं घटनेची माहिती त्यांच्या घरी दिली. तेव्हा वाघ यांच्या मुलानं आणि पुतण्यानं त्यांचा शोध घेण्याचा अतोनात प्रयत्न केला. पोलिसांमध्ये तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी सुद्धा लगेचच तपासाची सूत्र हलवली, पण सतीश वाघ यांचा तपास काही लागला नाही. त्यानंतर मात्र त्याच दिवशी संध्याकाळी सतीश वाघ यांचा मृतदेह सापडल्याची बातमी आली. सतीश वाघ यांचा मृतदेह त्यांचं अपहरण झालं त्या ठिकाणावरनं साधारण 37 किलोमीटर लांब असलेल्या शिंदवणे घाटात सापडला. या भागामध्ये काही तरुण संध्याकाळी पार्टी करण्यासाठी आलेले, तेव्हा त्यांना तिथं एक मृतदेह दिसला. पोलिसांनी शहानिशा केल्यानंतर हा मृतदेह सतीश वाघ यांचाच होता हे स्पष्ट झालं. या प्रकरणात पोलिसांच्या ताब्यात 2 CCTV footages होते. तर घटनास्थळी सापडलेला वाघ यांचा चष्मा आणि मृतदेहाजवळ सापडलेलं लाकडी दांडकं हेच 2 पुरावे पोलिसांकडे होते.
पोलिसांनी चांगला जोर लावला, तपासाच्या वेगवेगळ्या पद्धती वापरल्या आणि 2 जणांना अटक करण्यात आली. पवन शर्मा आणि नवनाथ गुरसाळे अशी या दोघांची नावं. शर्मा हा मूळचा धुळ्याचा तर गुरसाळे हा फुरसुंगीचा. पोलिसांनी या प्रकरणात लगोलाग आणखी 2 आरोपींना अटक केली, ज्यातला एक आरोपी या प्रकरणाचा मास्टरमाइंड होता आणि विशेष म्हणजे तो सतीश वाघ यांचा शेजारी होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घराशेजारीच राहणाऱ्या व्यक्तीसोबत सतीश वाघ यांचा वाद झाला होता. हा वाद वैयक्तिक आणि खासगी कारणांमुळे झाला होता आणि या वादातनच या व्यक्तीनं सतीश वाघ यांची सुपारी दिली असं त्यावेळच्या तपासातनं स्पष्ट झालं. थोडक्यात काय तर सतीश वाघ यांची हत्या वादातनं झाली असं सुरुवातीला सांगण्यात आलं. सगळ्यांसाठी हे प्रकरण तिथेच थांबलं, पण गुन्हे शाखेचा आणि पोलिसांचा तपास आणखीन सुरूच राहिला आणि या प्रकरणाचा खरा मास्टरमाइंड 15 दिवसांनी सापडला. सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी सतीश वाघ हिनं संपत्तीच्या तसंच अनैतिक संबंधांच्या संशयातनं खून घडवून आणल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या प्रकरणी आता पोलिसांनी तिला बेड्या ठोकल्यात. मोहिनी सतीश वाघ वय 53 राहणार फुरसुंगी असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे. यासोबतच आतिश जाधव, पवन श्यामकुमार शर्मा वय 30 राहणार शांतीनगर धुळे, नवनाथ अर्जुन गुरसाळे वय 32 राहणार वाघोली, अक्षय हरी जावळकर, विकास शिंदे ही यापूर्वी अटक केलेल्या व्यक्तींची नावं आहेत. पण ही हत्या मोहिनी सतीश वाघ यांनीच का घडवून आणली, तर पोलीस तपासात जी काही माहिती समोर आली आहे त्यानुसार सतीश वाघ यांच्याकडे आरोपी अक्षय हरी जावळकर हा पूर्वी भाडेकरू म्हणून राहत होता. त्यावेळी मोहिनी वाघ हिच्यासोबत त्याचे प्रेमसंबंध निर्माण झाले. या संबंधांची कुणकुण सतीश वाघ यांना लागली आणि मग त्यामुळेच त्यांच्या पत्नीकडूनच खुनाची सुपारी देऊन नवऱ्याचा काटा काढण्याचा तिने डाव आखला. मोहिनी वाघने शेजारी असणाऱ्या अक्षयला नवरा सतीश वाघ याचा खून करण्यास सांगितलं. त्यासाठी 5 लाख रुपये देण्याची तयारी दाखवली. त्यापैकी 1.5 लाख रुपये तिने अक्षयला दिले होते असं सांगितलं जात आहे. त्यानंतर अक्षयनं 4च महिन्यापूर्वी सतीश यांना मारण्यासाठी पवन नावाच्या व्यक्तीला सुपारी दिली. त्यानंतर पवनने त्याचा साथीदार नवनाथ आणि विकासला आपल्या सोबत या कटामध्ये सहभागी करून घेतलं. अक्षयने आरोपींना 1.5 लाखांची रक्कम दिली होती अशी माहिती सुद्धा सध्या समोर आली आहे. त्यानुसार मग सतीश वाघ हे 9 डिसेंबरला सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास मॉर्निंग वॉकला गेले. त्यावेळी 5 जणांनी त्यांचं अपहरण केलं आणि अवघ्या 15 मिनिटात गाडीतच वाघ यांच्यावर तब्बल 72 वेळा वार करून त्यांचा निर्घृण खून केला. तासाभरात या सगळ्या गोष्टी घडल्या आणि त्यानंतर त्यांचा मृतदेह शिंदवणे या घाटात फेकून दिला. गुन्हे शाखेने त्यांचं अपहरण झालेल्या ठिकाणावरनं परिसरातले सगळे सीसीटीव्ही फुटेज हे तपासून पाहिले आणि आरोपींना लगेच अटक केली. पोलिसांना सतीश वाघ यांच्या बायकोचा या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचा संशय आला आणि ते अखेर निष्कर्षापर्यंत पोहोचले. त्यांनी तिला बेड्या ठोकल्या.
खरं तर जे आर्थिक व्यवहार सतीश वाघ पाहत होते ते सगळे आर्थिक व्यवहार मोहिनीला तिच्याकडे पाहिजे होते. सतीश वाघ तिला खर्चासाठी पैसे देखील देत नव्हते असं तिचं म्हणणं आहे. त्यामुळे सुरुवातीला मोहिनीने अक्षयला पती सतीशला गंभीर जखमी करून ते अंथरुणाला खिळून पडतील असं काहीतरी कर असं सांगितलं होतं. त्याचबरोबर मोहिनीने अक्षयला तू जर असं काही केलं नाहीस तर आपल्याबद्दल माझ्या नवऱ्याला सांगेन, मग तो तुझे काय हाल करेल ते बघ अशी धमकी दिल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळं अक्षय हा दबावाखाली होता. त्यानंतर त्याने अखेर कट रचला, आरोपीशी संगनमत केलं आणि सतीश वाघ यांचं अपहरण केलं. अपहरण केल्यानंतर काही वेळातच सतीश यांचा खून करत पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांचा मृतदेह शिंदवणे घाटात फेकून दिला. आरोपी अक्षयनं पोलीस तपासात मोहिनीनेच खुनाची सुपारी दिल्याचं सांगितलेलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी तिची चौकशी करत टेक्निकल गोष्टींच्या आधारे माहिती मिळवली आणि मोहिनीचा या कटातला सहभाग स्पष्ट होताच बुधवारी दुपारी पोलिसांनी तिला अटक केली आहे. त्यामुळे आता राजकीय पार्श्वभूमी असणाऱ्या कुटुंबात आमदाराच्या मामाचा मामीनेच काटा काढल्याने अनेक गंभीर प्रश्न उपस्थित झालेत.